IPL दरम्यान आकाश अंबानी 5 दिवसात दुसऱ्यांदा साईचरणी लीन, सूर्याचीही हजेरी, घेतले साईबाबांचे दर्शन. सध्या देशभरात IPLचा हंगाम सुरू आहे. अशातच IPLमधील मुंबई इंडियन्सचे मालक आकाश अंबानींनी गेल्या 5 दिवसांपूर्वी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर आज पुन्हा एकदा आकाश अंबानी यांनी आपल्या संघातील स्टार फलंदाज सूर्यकुमार यादवच्या समवेत शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं आहे. आणि विशेष म्हणजे यावेळी त्यांच्यासोबत सूर्यकुमारची पत्नी देविशा शेट्टी देखील उपस्थित होती. IPL सामने सुरू झाल्यानंतर IPLमधील मुंबई इंडियन्स टीमच्या मालकीण नीता अंबानी यांनी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तसंच त्यांनी साईबाबांच्या धूप आरती, शेजा आरतीला सुद्धा हजेरी लावली. मुंबई इंडियन्स टीम विजयी झाल्यानंतर साईंचे आभार अंबानी यांनी मानत मुंबईकडे रवाना झाल्या. आणि त्यानंतर 22 एप्रिल रोजी रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेडचे अध्यक्ष आणि मुंबई इंडियन्स संघाचे मालक आकाश अंबानी यांनी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता आज पुन्हा 5 दिवसानंतर आकाश अंबानी यांनी आपल्या मुंबई इंडियन्स संघातील स्टार फलंदाज सूर्यकुमार यादवच्या समवेत साईबाबांच्या दर्शनासाठी हजेरी लावली आहे. मुंबई इंडियन्स टीमचे मालक आकाश अंबानी आणि संघातील स्टार फलंदाज सूर्यकुमार यादव, त्याची पत्नी देविशा शेट्टी यांनी आज शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी साईबाबांची शिर्डी माझे पंढरपूर ही आरती केली. साई दर्शनानंतर अंबानी आणि सूर्यकुमार यादवनं साईबाबांच्या द्वारकामाई आणि गुरुस्थान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी मंदिर परिसरात असलेल्या म्युझियममध्ये जाऊन साईबाबांनी आपल्या हयातीत वापरलेल्या वस्तूंची पाहणी केली आणि या दरम्यान संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी आकाश अंबानी, फलंदाज सूर्यकुमार यादव तसंच पत्नी देविशा शेट्टी यांना साई मूर्ती, शाल आणि देऊन सत्कार केला. या प्रसंगी साईबाबा मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. मुंबई इंडियन्स टीमचे मालक आकाश अंबानी आणि संघातील स्टार फलंदाज सूर्यकुमार यादव यांची पत्नी देविशा शेट्टी यांनी आज शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. Bureau report, SBN Marathi, Shirdi.